नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. अखेर जातनिहाय जनगणनेची अधिसूचना जाहीर झाली. ज्या जनगणनेची आवश्यकता विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी वारंवार व्यक्त केली होती, ती आता प्रत्यक्षात उतरत आहे. जेव्हा जेव्हा राहुल गांधी जातनिहाय जनगणनेची चर्चा करीत होते, तेव्हा त्यांच्यावर बेंबीच्या देठापासून ओरडत ओरडत हल्ला करण्यात येत होता. परंतु जेव्हा जातीनिहाय जनगणनेची चर्चा जमिनीपासून आसमानापर्यंत फैलावत गेली, तेव्हा त्याचे महत्त्व मोदीजींनाही कळून चुकले. हवेची दिशा कोणती आहे, जनतेच्या मनात काय काय आहे, जनतेची नाडी कधी पकडावी, जनतेची आपली नाळ कशी जोडावी, त्यासोबतच जनतेच्या मनातील अंतर्ध्वनी कसा ओळखावा, जनतेला आकर्षित करण्यासाठी कोणती कृती करावी, जनतेच्या मनातील मन की बात कशी ओळखावी, जनमानसाच्या हृदयाला हात कसा घालावा आणि जनतेला घोषणांच्या क्षीरसागरात आनंदाचे भरते कसे आणावे, या सर्व प्रकारांमध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी अत्यंत पारंगत आहेत. या सर्व गोष्टींमध्ये ते किती पारंगत आहेत हे सांगायची गरज नाही. कोणत्याही महत्त्वाच्या प्रश्नाचे ध्येय विरोधकांना घेऊ द्यायचेच नाही, हे त्यांचे सूत्र आपण आतापर्यंत बघितलेले आहे. आता जातनिहाय जनगणना हा मुद्दा आपल्या कवेत घेऊन मोदीजींनी आपल्या भक्तांना तरबेज करून टाकलेले आहे. ही जनगणना अगदी व्यवस्थित पार पाडावी म्हणून दुरंतो सारखी गती घेऊन ही जनगणना व्यवस्थित पार पडणार नाही अशी मोदीजींची ठाम समजूत आहे. म्हणूनच भारतातील बंद पडलेल्या अनेक पॅसेंजर गाड्यांप्रमाणे ही जातीनिहाय जनगणना संथ गतीने परंतु योग्य दिशेने करण्याचे कार्य आता सरकार करणार आहे. या जनगणनेचा पहिला टप्पा 1 ऑक्टोबर 2026 या तारखेपासून सुरू होणार आहे. मुहूर्ताचा पहिला टप्पा बरोबर वर्षभर चालेल. त्यात जातीय जनगणना बिनचूक व्हावी हाच या सर्वांमागचा उद्देश असेल असे समजण्यास हरकत नाही. अधिसूचना आज जाहीर झाली असली तरी पहिल्या टप्प्याची सुरुवात करण्यासाठी सरकारजवळ यापुढे 14 ते 15 महिन्यांचा कालावधी आहे. हा अवधी भरपूर आहे. 2026च्या महात्मा गांधींच्या जन्मदिनाच्या म्हणजेच जयंतीच्या पूर्वसंध्येला हे पवित्र कार्य सुरू होईल. विनाकारण गडबड घाई करून जनगणना उरकण्याचा सोपा मार्ग सरकार अवलंबणार नाही, हीच चांगली गोष्ट आहे. हा पहिला टप्पा संपल्यावर दुसरा टप्पा साधारण 1 मार्च 2027 ते 28 या कालखंडात सुरू राहील.
कदाचित तिसरा टप्पा किंवा अखेरचा टप्पा 2029च्या निवडणुकीआधी पूर्ण करण्यात येईल असा आमचा अंदाज आहे. म्हणजे मागच्या निवडणुकीत राहुल गांधींनी प्रत्येक प्रचार सभेत जातीय जनगणना हा मुद्दा उचलून लोकांच्या मनात या जनगणनेबद्दलची जिज्ञासा उत्पन्न केली होती, ती आपोआपच शांत होईल असा अत्यंत साधासुधा हिशोब आहे. या मुद्द्यावर आता कोणालाही वेगळे मुद्दे मांडून गुद्दे लगावता येऊ नये याची संपूर्ण तयारी करण्यात येत आहे. ही सरकारची कौशल्य योजना निश्चितपणे अभिनंदनास पात्र आहे. या जनगणनेनंतर त्याचा निकाल येण्यासाठी 2029च्या निवडणुकांचा निकाल येणे अपेक्षित असेल. मग या जटिल कोष्टकाचा उलगडा कसा हळुवारपणे करण्यात येणार आहे हे आपण समजून घेतले पाहिजे. आपल्या सरकारला जे करायचे असते ते तर सरकार करतेच, पण जे करायचे नसते आणि जे जनतेला हवे असते तेही आपण करतो असे दाखवायचे असते. या बाबतीत पक्षीय प्रवक्ते आणि एकपक्षीय वृत्तवाहिन्या या सगळ्याच गोष्टींचा जय जयकार करण्यासाठी आतुरतेने सज्ज असतात. आम्ही वरच उल्लेख केलेला आहे की कोणत्या मुद्द्यावर जनतेची नाडी पकडता येते तेच मुद्दे हाती घेऊन हाती असलेल्या यंत्रणेचा उपयोग करणे यात आपले सरकार माहीर आहे. आता आपण एकच आशा करूया, निदान या प्रश्नाचे उत्तर 2029च्या मे जून नंतर तरी मिळावे अशा आशा करूया, कारण तेव्हा बहुधा लोकसभेची निवडणूक मोदीजींनी जिंकलेली असेल आणि जनतेला या प्रश्नाचे उत्तरही दिसेल. ही आशा करण्यात काही चुकीचे नाही. सरकारच्या जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयाचा आपणही आदर करावा आणि जेव्हा केव्हा जनगणना करणारे कर्मचारी आपल्या दारी येतील तेव्हा तेव्हा त्यांना सविस्तर माहिती द्यावी, म्हणजे त्यांचाही उद्धार होईल, एवढेच या निमित्ताने सांगावयाचे आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.